नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत विक्रमगड पोलीस स्टेशनला आणि विक्रमगड पोलीस स्टेशनला आपल्या पालघर जिल्ह्यातील काही यूट्यूब कलाकार येणार आहेत. तर विक्रमगड पोलीस स्टेशनला असं काय आहे त्या कारणामुळे पालघरचे यूट्यूब कलाकार विक्रमगडच्या पोलीस स्टेशनला जाणार आहेत, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला आणि समजायला भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. नमस्कार, शुभ सकाळ. आणि आजची तारीख गड कोणी ना नऊ.
नऊ.
आज आम्ही चाललेले आहोत विक्रमगड पोलीस स्टेशनला. विशेष एक महत्त्वाचा विषय तुमच्यासाठी येत्या काही दहा दिवसांमध्ये घेऊन येतोय. जो कार्यक्रम कासा या ठिकाणी जनसंवाद पोलिसांच्या मार्फत कार्यक्रम आपण केलेला होता आणि धम्माल असा कार्यक्रम झालेला होता, सामाजिक असा हा कार्यक्रम होता. आणि याच कार्यक्रमाची या दोन हजार पंचवीसची प्लॅनिंग नियोजन करण्यासाठी आम-, आपण जातोय विक्रमगड पोलीस स्टेशनला. आणि तिथले मला वाटतं साळुंखे साहेब आहेत, त्यांच्याकडे पूर्ण नियोजन आहे. तर साहेबांशी भेटणार आहोत. पूर्ण कार्यक्रमाचे नियोजन कसं काय असणार ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आपल्यासोबत आहे आशिष गडग आणि रघुनाथ दादा. सो आता आपण तिघे जाऊया. आपण कास्यावरून निघालेलो आहोत विक्रमगडच्या दिशेने आणि या रोडला आपण जातोय. तलवाड्यापर्यंत रोड आपल्याला चांगला भेटेल, मात्र त्याच्या पुढचा रोड खूप खराब आहे, तेही तुम्हाला पुढे बघायला भेटेल. सो चला आता पटापट पोहोचूया विक्रमगडमध्ये. फायनली पोचलोय आपण, अ, विक्रमगडला पोलीस स्टेशनला आता जाणार आहोत. नेमकं का आपण आलेले आहोत, अ, ते तुम्हाला म्हणजे कार्यक्रम आहे, पण कशाविषयी कार्यक्रम आहे ते नाही सांगितलं, ते पुढे तुम्हाला मी सांगतो.
अ, नमस्कार मित्रांनो, आज अ, आम्ही विक्रमगड या ठिकाणी आलेले आहेत. जसं आपण कासामध्ये एक अ, अ, खूप मोठा कार्यक्रम घेतला होता, अ, तसाच इथे विक्रमगडमध्ये घ्यायचे आहे. त्याच निमित्ताने आज आमची मीटिंग काल एक घेतली होती, छोटीशी मीटिंग, आणि आज एक मोठी मीटिंग घेतली आणि खरोखर जनसंवाद अभियानसारखाच एक कार्यक्रम इथे घेणार आहोत. त्याच्या माध्यमातून सगळे कलाकार आज इथे आलेले आहेत आणि अ, जबरदस्त असा आम्ही इथे माहोल तयार करू.
नक्कीच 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 सर बोलणार तुम्ही.
त्यासाठी
एक व्हिडिओ दोनच शब्द बोला सांगा.
ताईचं यांच्या सुद्धा या ठिकाणी बघू, त्यांच्याकडून थोडीशी जानकारी घेऊ. दर्शना ताई, तुम्ही काय बोलणार?
तर बावीस तारखेला कार्यक्रम आहे मोठा, तर आम्ही पण डान्स घेणार आहे, तर तुम्ही नक्की या. Thank you.
तर तसंच आपले सर बोलणार आहे, त्यांच्या आता नवीन नवीन व्हिडिओ भरपूर पाहायला भेटतात.
बावीस जानेवारीला.
नमस्कार, जोहार. हा बोला.
स्वामी तुला प्रश्न विचारला आणि आलेला आहे आणि आपला अलीबाबा हे सुद्धा आलेला आहे.
हा परत घ्या.
तर अलीबाबाकडून थोडीशी जानकारी घेऊ. अलीबाबा, नेमकी त्यासाठी या ठिकाणी आलेला आहे?
खरं तर मी आता नवीन लुक केलेले शेखावतचा, भंवरसिंग शेखावत, तो त्याचा ॲडव्हर्टाईज करतो. अं, <laughs> बाकी दुसरी गोष्ट मित्रांनो, खरंच अं, आपल्या अं, पोलीस मित्रांनी एक अं, जसा कासा चारोटी येथे कार्यक्रम झालेला गेल्या वर्षी, अं, त्याचसारखा एक मोटिवेशनल आणि अं, काय म्हणता येईल, प्रबोधनात्मक एक कार्यक्रम होतो प- पोलीस आणि शासनाच्या अंतर्गत.
बरोबर बरोबर
आणि त्यासाठी माझं एक नाटक असेल, त्या नाटकासाठी मी अ, आलेलो होतो मीटिंगसाठी. आणि पुढच्या बावीस तारखेला मित्रांनो
हा
बरोबर.
हा कार्यक्रम होणार आहे, तर नक्की.
चालू.
मित्रांनो, आपण विक्रमगड पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी सांगितलंच की या ठिकाणी आपण एक कार्यक्रम घेणार आहोत. जसा कास्याला जनसंवाद कार्यक्रम घेतलेला होता आपल्या स्थानिक यूट्यूब कलाकारांच्या माध्यमातून, तसाच हा कार्यक्रम आपण विक्रमगड या ठिकाणी घेणार आहोत. आणि अवेअरनेस व्हावी यासाठी, जनजागृती व्हावी यासाठी असे अनेक विषय आपण या कार्यक्रमादरम्यान घेणार आहोत. बालविवाह असेल, बालमृत्यू असेल, अपघात असतील, सायबर क्राईम असेल, महिला संरक्षण, शिक्षण अशा अनेक विषयांवरती विविध पथनाट्य सादर करून आपण या ठिकाणी पूर्ण कार्यक्रम येत्या बावीस तारखेला विक्रमगड या ठिकाणी पार पाडणार आहोत.
यस,
या संदर्भात आज नियोजनाची मीटिंग होती आणि पालघरचे असे अनेक यूट्यूब कलाकार या ठिकाणी तुम्ही पाहत आहात. आणि बावीस तारखेचा कार्यक्रम धम्माल असा असणार आहे. सामाजिक अनेक असे विषय होणार आहेत, तर तुम्हीही या कार्यक्रमामध्ये नक्की या.
नक्कीच नक्कीच. खूप छान.